सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. मी विशाखा येवतकर, सावित्री न्यूज इंडिया चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुनश्च एकदा मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आज सहा डिसेंबर. सर्वप्रथम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करते आणि माझ्या दोन शब्दांना सुरुवात करते. भारताचा इतिहास काही महान व्यक्तींनी घडवला आहे, ज्यांनी समाजाची दिशा आणि परिस्थिती गहनपणे बदलली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असेच एक व्यक्तिमत्व आहे, ज्यांचे जीवन भारतात समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाच्या शोधासाठी समर्पित होते. सहा डिसेंबर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. बाबासाहेबांनी नेहमीच शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्र दिला. शिक्षणाशिवाय समाजाचा विकास होणार नाही हे त्यांनी ओळखले होते. त्यांनी स्वतःही खूप शिक्षण घेतले आणि इतरांनाही प्रेरित केले. भारतीय संविधानाचे निर्माते म्हणून बाबासाहेबांची भूमिका अमूल्य आहे. त्यांनी लिहिलेल्या संविधानामुळेच आज आपण एका लोकशाही राष्ट्राचे नागरिक म्हणून समान हक्क उपभोगत आहोत. समाजात रूढ असलेल्या जातीभेद आणि अस्पृश्यतेविरुद्ध त्यांनी अथक लढा दिला. त्यांनी धर्मांतर करून बौद्ध धर्माचा स्वीकार केला, जेणेकरून लोकांना सन्मानाने जगता येईल. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी बाबासाहेबांनी जगाचा निरोप घेतला आणि हा दिवस संपूर्ण भारतात अत्यंत आदराने आणि गंभीर वातावरणात पाळला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ एक नाव नसून ते एक विचार आहेत, एक प्रेरणा आहेत. त्यांनी आपले संपूर्ण जीवन समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता या मूल्यांसाठी समर्पित केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्ध, कबीर यांच्या समवेत महात्मा ज्योतिबा फुले यांना आपले तिसरे गुरु मानले आहे. महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांनीही सामाजिक समता, शिक्षण आणि जाती व्यवस्थेच्या निर्मूलनासाठी मोठे कार्य केले. महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षणाची सुरुवात केली व सत्यशोधक समाज स्थापन केला, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून दलितांना हक्क मिळवून दिले, महिला व कामगारांच्या हक्कांसाठी लढा दिला आणि बौद्ध धर्माचा स्वीकार केला, ज्यामुळे देशाच्या सामाजिक क्रांतीला नवी दिशा मिळाली. थोडक्यात काय, महात्मा फुलेंनी शिक्षणातून सामाजिक बदलाची पायाभरणी केली, तर डॉक्टर आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून त्या बदलांना कायदेशीर आणि राष्ट्रीय स्वरूप दिले. महापरिनिर्वाण दिन हा केवळ बाबासाहेबांना आदन आदरांजली वाहण्याचा दिवस नाही, तर त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याची आणि त्यांची शिकवण आपल्या जीवनात उतरवण्याची शपथ घेण्याचा दिवस आहे. त्यांच्या विचारांवर चालून एक समान आणि मजबूत भारत घडविणे हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. चला तर मग आपण सारे मिळून त्यांच्या स्वप्नातील भारत घडविण्यासाठी प्रयत्नशील राहूयात. जय भीम, जय भारत, जय ज्योती, जय सावित्री, जय संविधान. धन्यवाद.